धनकेश्वर मंदिराची कमान कोसळलेल्या मलब्याखाली दबलेल्या इसमाला सुखरूप काढले बाहेर. दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या संध्याकाळी पाच ते सहा वाजताच्या सुमारास पुसद वाशिम रोड स्थित श्री धनकेश्वर महादेव मंदिरकडे जाणाऱ्या रस्त्याच्या सुरुवातीला असलेल्या कमानीला आयचर वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी ई पंच्याहत्तर सदतीस या मालवाहू वाहनाची जबर धडक बसली आणि या धडकेत कमान पूर्णतः तुटून आयचर वाहनाच्या केबिनवर कोसळली. मजबूत व वजनदार कमान केबिनवर कोसळल्यामुळे केबिन पूर्णतः चेपून गेली. महत्वाचे म्हणजे या केबिनमध्ये एक व्यक्ती होता आणि तो सुद्धा यामध्ये दबला. बघता बघता सदर घटना वाऱ्यासारखी पुसद शहरात पसरली आणि त्या ठिकाणी बघण्याकरिता मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झाली. यावेळी तेथील उपस्थित व्यक्तींनी मोठे शर्तीचे प्रयत्न करून क्रेनच्या सहाय्याने कमान हलवण्याचा प्रयत्न केला, परंतु वजन खूप असल्यामुळे काही वेळ ते शक्य झाले नाही. त्यानंतर कटर मशीनच्या सहाय्याने तुकडे पाडून क्रेनच्या आणि तेथील व्यक्तींच्या सहाय्याने कमान हलविण्यात आली आणि केबिन खाली दबलेल्या व्यक्तीला सुखरूप बाहेर काढण्यात आले. यावेळी एक हृदयस्पर्शी क्षण सुद्धा बघायला मिळाला. ज्यावेळी अपघात घडला, कमान कोसळली, परंतु त्या कमानीमध्ये भगवान महादेव यांची पिंड सुद्धा ठेवलेली होती, ती सुद्धा कोसळली. परंतु बचाव कार्य झाल्यानंतर उपस्थित मुस्लिम बांधवांनी व इतर बांधवांनी क्रेनच्या सहाय्याने भगवान महादेव यांच्या पिंडीला योग्य ठिकाणी नेऊन ठेवले. सदर अपघात घडताच काही वेळेच्या अंतराने त्या ठिकाणी वसंतनगर पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी धाव घेतली व बचाव कार्यामध्ये मोलाचा सहभाग नोंदविला. अखेर सर्वांच्या मदतीने आयचर वाहनाच्या केबिनमध्ये फसलेल्या इसमाला सुमारे अडीच ते तीन तासाच्या प्रयत्नानंतर सुखरूप बाहेर काढण्यात आले.